नमस्कार, SHSA चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सुप्रीम कोर्टाने आज 1 सप्टेंबर 2025 रोजी निर्देश दिले आहेत की आता शिक्षकीय सेवेशी संबंधित सर्व शिक्षकांना सेवेत राहण्यासाठी किंवा पदोन्नती मिळवण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. शिक्षकांना नोकरीत राहण्यासाठी TET पात्रता आवश्यक, सुप्रीम कोर्टाचे निर्देश. तसे न केल्यास राजीनामा द्या किंवा निवृत्ती स्वीकारा. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने म्हटले आहे, ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे त्यांनी TET उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. तसे न केल्यास त्यांना राजीनामा द्यावा लागेल किंवा सक्तीची निवृत्ती स्वीकारावी लागेल. तथापि ज्या शिक्षकांची सेवा फक्त 5 वर्षे शिल्लक आहे अशा शिक्षकांना मात्र खंडपीठाने दिलासा दिला आहे. अल्पसंख्याक संस्थांसाठी TETबाबत मोठा खंडपीठ निर्णय करणार. कोर्टाने सांगितले की हे निर्देश अल्पसंख्याक संस्थांवर लागू होतील की नाही याचा निर्णय मोठे खंडपीठ घेईल. कोर्टाने तामिळनाडू आणि महाराष्ट्रातील शिक्षणासाठी TET अनिवार्य करण्यासंदर्भात याचिकेवर सुनावणी करताना हा निर्णय दिला आहे. TET परीक्षा म्हणजे काय? शिक्षक पात्रता परीक्षा TET ही एक राष्ट्रीय पातळीवरील पात्रता परीक्षा आहे, जी हे ठरवते की एखादी व्यक्ती प्राथमिक व उच्च प्राथमिक वर्ग इयत्ता पहिली ते आठवी मध्ये शिक्षक म्हणून पात्र आहे की नाही. ही परीक्षा National Council for Teacher Education NCTEने 2010मध्ये अनिवार्य केली होती. नेमके हे प्रकरण काय आहे पाहूया. RTE कायदा 2009ची कलम 23(1) नुसार शिक्षकांची किमान पात्रता NCTE ठरवेल. NCTEने 23 ऑगस्ट 2010 रोजी एक अधिसूचना काढली होती, ज्यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी TET उत्तीर्ण करणे अनिवार्य करण्यात आले. NCTEने शिक्षक पदांसाठी निवड झालेल्या उमेदवारांना TET उत्तीर्ण होण्यासाठी 5 वर्षांचा कालावधी दिला. हा कालावधी नंतर 4 वर्षांनी वाढवला गेला. NCTEच्या नोटिसीविरोधात उमेदवारांनी कोर्टात धाव घेतली होती. मद्रास उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने जून 2025मध्ये सांगितले की ज्या शिक्षकांची नियुक्ती 29 जुलै 2011 पूर्वी झाली आहे त्यांना सेवेत राहण्यासाठी TET उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही, मात्र पदोन्नतीसाठी TET उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. याच निर्णयावर आता सुप्रीम कोर्टाने सेवेत राहण्यासाठी व पदोन्नतीसाठी दोन्हींसाठीच TET उत्तीर्ण करणे अनिवार्य केले आहे. मात्र अल्पसंख्याक संस्थांसाठी निर्णय येणे बाकी आहे.